नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या काय झालं, आजचा विषय असा आहे मित्रांनो की 2 दिवसापासून आपल्या एका बकराला, दोन बकराला संडास लागली होती. तिकडे छोटाले बकरे वादे, ते एक बांड ते कोपल्यात उभं राहिलेले, हे इकडे एक बारकं. तर यांना आपण जंतनाशक, त्यांना जंतच झाले होते, या शेळ्यांना पण झालती. ते दोन शेळ्या ती होंडी ती पलीकडली. तर यांना आपण जंतनाशक बॉटल आणली आणि त्यांना ते दिलं आपण जंतनाशक. कारण काय ते जंतनाशक जर नाही दिलं ना तर शेळ्यांना जुलाब लागतं बा मित्रांनो. तर ही आपण अल्बोमार या नावाचं ही औषधाची बाटली आणली ती, हे बघू शकता तुम्ही. अल्बोमार फक्त हे गाभण शेळीला जमत नाही मित्रांनो. छोटाल्या पिल्लांना ही आपण 2-2 ml दिलं आणि मोठाले जे पिल्लं होते त्यांना 3 ml दिलं आणि शेळीला 6 ml दिलं. तर अशा पद्धतीनं आपण दिलेलं आहे त्यांना. आता त्याचा रिझल्ट आपल्याला 1-2 दिवसात कळत. हे कोंडल्यामुळं ते ओरडत आहेत थोडी. अशा पद्धतीनं आपण त्यांचं डिवॉर्मिंग केलेलं आहे. आता ते दर महिन्याला पाहिजे, पण आपल्याकडून थोडं लेट झालं मित्रांनो, आपण त्यांना दिलं नव्हतं. ते झाकण टाकत का. तर अशा पद्धतीनं आपण त्यांना आता औषध दिलेलं आहे, बकरांना पण शेळ्यांना पण. हे अल्बोमार चांगल्या क्वालिटीचं औषध आहे. अल्बेंडाझोल ओरल आहे याच्यामध्ये, सस्पेन्शन IP या पद्धतीचं आहे हे. तर आपण हे बकरांना शेळ्याला दिलेलं आहे. तुमच्या पण शेळ्यांना जर समजा कंबर बारीक झाली असली, पचन होत नसलं, सतत संडास लागत असली, तर तुम्ही बी अशा पद्धतीनं छोटाले बकरं असले 2-2 ml द्या. सोनं पायात घाल, चप्पल घाल पाय. अशा पद्धतीनं तुम्ही पण देऊ शकता.
तर मित्रांनो, याच्यासाठी आपण व्हिडिओ टाकला तुम्हाला की मुलं तुम्हाला माहिती द्यावायची. ते व्हिडिओ ना मग कसे टाकणार होतो, पण ते टाकलं असं माझ्याकडे मोबाईल नव्हता, मोबाईल दुसरा कॉल आला होता आमच्या चुलत भावाचा, तिकडे गेला होता, त्याच्यामुळं मी तुम्हाला त्या पद्धतीचा व्हिडिओ टाकू शकलो नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ टाकणं गरजेचं वाटलं, मी टाकला तुम्हाला. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं तुम्ही औषध वापरायचं आहे. अल्बामार्क चांगल्या क्वालिटीचं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर भेटूया अशा दुसऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.